प्रत्येक मनुष्याला मनापासून असे वाटत असते की भगवंताने आपले सर्व संकल्प व मनोरथ पूर्ण करावेत. श्री ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा देवाजवळ मागणे मागतात की जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वास्तविक आपण देवाजवळ लाडीवाळपणे मागायचे व देवाने आपल्या मनोकामना पूर्ण करायच्या अशी व्यवस्था निसर्गाने, ईश्वराने आपल्या जीवनातच करून ठेवली आहे. निसर्गशक्तीने अशी सुरेख व्यवस्था करून सुद्धा आज आपली अवस्था मात्र केविलवाणी झालेली आहे. याचे एकमेव कारण हे आहे की माणसाला निसर्गशक्तीने आपल्यासाठी अशी व्यवस्था करून ठेवली आहे याची मुळी सुद्धा जाणीव नाही. कल्पतरूच्या झाडाखाली बसले असता आपण मागावे ते तात्काळ प्राप्त होते असे पुराणात उल्लेख सापडतात. पुराणातील वांगी पुराणातच, त्याचा आपल्याला उपयोग काय असे वाटण्याचा संभव आहे. परंतु हा कल्पतरू पुराणातले वांगे नसून आपले जीवन चांग व सांग सांगणारा प्रत्यक्ष शंकरू आहे. हा शिवशंकर आपल्या हृदयात वास करतो व आपण जे काही मागतो त्या सर्व मागण्यांना तथास्तु म्हणतो. प्रत्यक्ष शंकराने तथास्तु असा आशीर्वाद दिल्यावर आपल्या मागण्या फलद्रूप झाल्याशिवाय कशा बरं राहतील. परंतु येथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. ती गोष्ट अशी की आपले मागणे योग्य की अयोग्य, चांगले की वाईट, बरे की बुरे, कल्याणाचे की अकल्याणाचे याचा शंकर विचार करत नाही. तथास्तु म्हणायचे व आपल्या कामना पूर्ण करायच्या इतकेच हा शंकर जाणतो. चांगल्या वाईटाचा किंवा हित अहिताचा जो काही विचार करायचा तो आपण शंकराने नाही. कारण देव जेव्हा देतात तेव्हा भरभरून देत असतात. आपल्यावरती आहे आपल्याला काय मागायचं आहे ते. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश तुम्ही अशा दोन व्यक्तींना शेअर करा जेणे की तुम्हाला स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतील. निसर्गाची, ईश्वराची वरील व्यवस्था न समजल्यामुळे आपल्यासारखी सामान्य माणसे शंकराजवळ जे मागावे ते मागत नाही व जे मागू नये तेच नेमके मागत असतात. याचा परिणाम असा होतो की आपल्या वाट्याला जीवनात दुःखाचा सुकाळ व सुखाचा दुष्काळ अनुभवास येतो.
पुराणातील भस्मासुराची कथा सुप्रसिद्ध आहे. भस्मासुराने वर मागितला की त्याच्या मस्तकावर हात ठेवीन तो भस्म व्हावा व त्या शंकराने त्याच्या भोळ्या स्वभावाप्रमाणे तथास्तु म्हटले. शेवटी भस्मासुराने स्वतःच्याच मस्तकावर हात ठेवला व तो भस्म झाला. पुराणातील ही भस्मासुराची कथा म्हणजे प्रत्यक्षात सामान्य माणसाची व्यथा आहे. कळत न कळतपणे आपण देवाजवळ नको ते मागतो व हा देव तथास्तु म्हणतो. परिणामी आपल्या जीवनात वादळ व गोंधळ निर्माण होऊन प्रत्यक्षात सुखाचे सोने प्राप्त होण्याऐवजी जीवनात दुःखाचीच माती मात्र पदरात पडते. याबाबतीत निसर्गाचा, ईश्वराचा एक नियम असा की आपण जे करतो ते देवाजवळ मागतो, कारण करणे हे एक प्रकारचे मागणेच आहे. हे करणे दोन प्रकारचे आहे, एक मनाने करणे व दुसरे देहाने करणे. यापैकी मनाने करणे या गोष्टीला अधिक महत्त्व आहे, कारण देहामार्फत जे केले जाते ते प्रत्यक्षात मनच करत नाही. ही गोष्ट लक्षात घेतली म्हणजे मनाचे जीवनातील असाधारण महत्त्व लक्षात येईल. जागतिक युद्धातील डावपेच या दृष्टीने स्पेनमधील जिब्राल्टरला अतीव महत्त्व आहे. त्याच्या हातात जिब्राल्टर या त्याच्या बाजूला युद्धात जय नक्कीच असे ठरून गेल्यासारखे आहे. आपले जीवन हे सुद्धा नाटक, संगीत, जुगार किंवा खेळ नसून युद्ध आहे. रात्रंदिवस आम्हा युद्धांचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन या शब्दात तुकाराम महाराजांनी सुद्धा जीवन हे युद्ध आहे असेच उपदेशिले आहे. या जीवन युद्धात मनाचे स्थान जिब्राल्टर सारखे अतीव महत्त्वाचे आहे. ज्याच्या हातात मन तो जीवन युद्ध जिंकणार हे निश्चित. असे हे मन अत्यंत विचित्र व विलक्षणीय आहे. याचा जाणीव आपल्यासारख्या सामान्य माणसाला नसते. हे मन प्रत्यक्षात तीन प्रकारचे नांदते. या मनाच्या एका प्रकाराला बहिर्मन, दुसऱ्या प्रकाराला अंतर्मन आणि तिसऱ्या प्रकाराला दिव्य मन असे म्हणतात. यांना जीव, शिव व देव असेही स्थूल मनाने संबोधण्यास हरकत नाही.
सध्या आपल्याला पहिल्या दोन तत्वांशी कर्तव्य आहे, ती म्हणजे बहिर्मन व अंतर्मन. ही दोन मने वास्तविक दोन नसून एकाच मनाचे दोन भाग आहेत, परंतु त्या दोघांची कार्य करण्याची व कार्यक्षेत्र भिन्न आहेत. त्यामुळे हे एक मन नसून दोन भिन्न मने आहेत असे वाटण्याजोगी परिस्थिती निर्माण होते. बहिर्मन अत्यंत छोटे आहे तर अंतर्मन खूपच मोठे. बहिर्मन स्थूल आहे तर अंतर्मन अतिशय सूक्ष्म. बहिर्मन प्रतीला येते तर अंतर्मनाचा थांग पत्ताही सामान्य माणसाला लागत नाही. अशी ही दोन मने कशा स्वरूपात आपल्या जीवनात नांदतात? आपण मनाने जाणीवपूर्वक जे करतो ते सर्व करणारे बहिर्मन असते. स्वामी भक्तांनो, तुम्ही कर्म चांगले करा, फळाची अपेक्षा करू नका. स्वामी महाराज जेव्हा काही देतात ते भरभरून देत असतात. केव्हाही तुम्ही कोणाचाही वाईट व्हावे असे मनात विचार आणू नका. जे काही होत आहे, जे काही होणार आहे ते देवाच्याच मर्जीने, देवाच्याच इच्छेने आणि देवाच्याच कृपेने असा विचार तुम्ही कायम करत राहा. बघा, तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण देवाच्या इच्छेविरुद्ध काहीही होणार नाही. स्वामी भक्तांनो, देवाला आभार माना की त्यांच्यामुळेच आपल्याला हे सुंदर जग पाहायला मिळाले आहे. देवाची आज्ञा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकला, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत. देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक करून भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा आणि देवाचे नामस्मरण तुम्ही करत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.